नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी ॲडव्होकेट अनिल पवार, नालंदा एज्युकेशनल कन्सल्टन्सी, बुलढाणा. मित्रांनो, बऱ्याचशा विद्यार्थी आणि पालकांचे कॉल मेसेजेस येऊ राहिलेले आहेत की बा नेमका ऑल इंडिया रँक किती असला पाहिजे आणि तो कॅटेगरी वाईज कोणता ऑल इंडिया रँकवर सीट मिळू शकते. या अनुषंगाने एम बी बी एसचा ऑल इंडिया रँक किती असायला पाहिजे, या अनुषंगाने आपण हा व्हिडिओ तयार केलेला आहे. तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे की एकूण सीट्स किती आहेत, काय आहेत. तर महाराष्ट्र राज्यात जे गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत, त्रेचाळीस government colleges including A F M C आणि एम्स, सहा हजार एकशे पंचवीस जागा आहेत. आणि त्यापैकी ए एफ एम सी आणि त्याचबरोबर एम्सच्या जागा जर सोडल्या आणि ऑल इंडिया कोट्याचा जो पंधरा टक्के कोटा आहे त्या जागा जर सोडल्या तर जवळपास चार हजार नऊशे एक्केचाळीस जागा, म्हणजे जवळपास पाच हजार जागा या गव्हर्नमेंट सीट्स पंच्याऐंशी टक्के कोट्याकरता महाराष्ट्रामध्ये राखीव आहे. आणि त्या अनुषंगाने प्रत्येक कॅटेगरीला कोणता ऑल इंडिया रँक असला म्हणजे सीट मिळू शकते किंवा सेफ स्कोअर असू शकतो, याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. तर सर्वप्रथम आपण ओपन या कॅटेगरीचा जर विचार केला तर पेपरचा जो फॉर्मॅट होता तो जर आपण पाहिला तर पेपर हा अत्यंत कठीण असा असल्यामुळे ओपनच्या कॅटेगरीला जवळपास पंचेचाळीस ते पन्नास हजार ऑल इंडिया रँक जर असेल तर त्यांना गव्हर्नमेंट सीट मिळण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर ओबीसी ओबीसी यांना त्रेसष्ट हजार ते पासष्ट अडुसष्ट हजारापर्यंत गव्हर्नमेंट सीट मिळण्याची शक्यता आहे. ईडब्ल्यू एस या कॅटेगरीला जवळपास साठ ते पासष्ट हजार हा जर ऑल इंडिया रँक असेल तर ईडब्ल्यू एस कॅटेगरीला गव्हर्नमेंट कॉलेज मिळू शकतो. त्यानंतर शेड्यूल कास्ट या कॅटेगरीमध्ये एक लाख अठ्ठेचाळीस एकोणपन्नास हजार ते जवळपास एक लाख बावन्न त्रेपन्न हजारापर्यंत एस सी कॅटेगरीला ऑल इंडिया रँक जर असेल तर गव्हर्नमेंट सीट मिळू शकते. त्यानंतर शेड्यूल ट्राईब शेड्यूल ट्राईब या कॅटेगरीला तीन लाख पासष्ट हजार ते तीन लाख सत्तर हजार ऑल इंडिया रँक जर असेल तर त्यांना गव्हर्नमेंट सीट मिळण्याचे चान्सेस आहे. त्याचबरोबर व्हीजे या कॅटेगरीला पंच्याऐंशी हजार ते सत्याऐंशी हजार असा जर ऑल इंडिया रँक येत असेल तर त्यांना गव्हर्नमेंट सीट्स मिळण्याचे चान्सेस आहे. त्याचबरोबर एन टी वन यांना एक लाख पंचवीस हजार ते एक लाख अठ्ठावीस हजारापर्यंत जर ऑल इंडिया रँक येत असेल तर गव्हर्नमेंट कॉलेज मिळण्याचे चान्सेस आहेत. त्यानंतर एन टी टू यांना सुद्धा चौसष्ट हजार ते अडुसष्ट हजारच्या दरम्यान जर ऑल इंडिया रँक येत असेल तर गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये सीट मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर एन टी सी म्हणजे ज्याला एन टी थ्री म्हणतो त्यांना सुद्धा साठ ते पासष्ट हजार ऑल इंडिया रँक जर येत असेल तर त्यांना गव्हर्नमेंट सीट्स मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर एस ई बी सी हे नव्याने जे आरक्षण लागू झालेलं आहे, तर यांना पन्नास हजार पर्यंत जर ऑल इंडिया रँक येत असेल तर यांना सुद्धा गव्हर्नमेंट सीट मिळण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, वरील प्रमाणे जर ऑल इंडिया रँकिंग येत असेल तर अशा विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंट सीट मिळण्याचे जास्तीत जास्त चान्सेस आहेत. धन्यवाद.